स्वागत आहे. मे सगळ्यांना माहिती आहे, मे महिन्यामध्ये आपल्या इथं पाऊस सगळीकडेच पडत होता. तर जून महिन्यामध्ये आमच्या इथं पावसाने हजेरी लावलेली आहे. आज आहे तारीख सहा. हे बघा, काल येऊन गेलेला होता, एवढा नव्हता, नॉर्मल येऊन गेला, पण आज जो आला ना, इतका वारा सुटेले, खूप वारा सुटलेला आहे. हे बघा, आणि पाऊसही पडलेला आहे. आणि आता वाजले सव्वा चार. सव्वा चारचं वातावरण बघा कसं झालेलं आहे पावसामुळे. तिथं पाणीपुरीवाला भैया बिचारा अडकून बसलेला आहे. आणि हे बघा, पडवीमध्ये इथं पाणी आलेलं आहे. जोरात पाऊस चालू आहे, वाकडा तिकडा पाऊस आहे, म्हणून इथं पण थोडीशी गॅलरी ओली झालेली आहे, पण पाऊस इथं लागतोय थोडासा. हे बघा, असा वारा प्लस पाऊस चालू आहे, ढगांचाही आवाज येत असेल. आणि काळं बघा किती भरलेलं आहे इथं, ढग किती भरलेले. अजून काही जोरात पाऊस चालू झालेला नाहीये, पण हवा खूप आहे आणि ढगही खूप कडकड करतायत. आणि आमच्या इकडची सगळी लाईटही गेलेली आहे पावसामुळे. तर तुमच्या इथं पण पावसाची सुरुवात झाली की नाही सांगा मला कमेंट करून, लवकर कमेंट करा. आवडला असेल तर please like, share, subscribe. Hello सगळ्यांना, कसे आहे? हे बघा, आता पाऊस पुन्हा वाढला आणि त्याच्यानंतर हवा पण जोरात अजून चालायला लागली. ते बघा तिकडची झाडं किती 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 हलतायत. हवा बघा किती सुटलेली. असं जोरात पाऊस चालू झालेला आहे आता आमच्या इथं. आणि घरामध्ये पूर्ण अंधार आहे, लाईटी गेलेल्या आहेत. गॅलरीमधून तुम्हाला दाखवलं हवा वातावरण कसं. आता मी तुम्हाला पाठीमागून दाखवते. हवा इतकी चालू होती ना, तिथं पडदा लावलेला होता ना, तो सुद्धा निघाला. आणि ते बघा वारा किती चालू आहे, वारा चालू आहे. हे बघा, दिसत असेल तर हवा खूप चालू आहे. अशी पावसाची सुरुवात झालेली आहे आमच्या इथं. पाऊस किती तुफान चालू आहे हे बघा, आणि हवा तर खूपच सुटलेली. बघितला? हे बघा, हे झाड कसं हे होतं, वाक खाली वाकते, वाकत आहे. इतका तुफान पाऊस चालू झालेला आहे आज.